लोकांना व्हावं, विद्यार्थ्यांना व्हावं, यासाठीच आम्ही नवीन शैक्षणिक धोरण 2020 यावरती सुद्धा परिसंवाद या ठिकाणी सादर केला. त्याच्यामध्येही काही अभ्यासक या ठिकाणी आले, त्यांनी आपले शोध प्रबंध वाचले, त्यांनीही आपली मतं मांडली आणि त्या माध्यमातून आम्ही हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. केवळ तत्त्वज्ञान परिषदेने एवढं साधणं एवढं अपेक्षित नव्हतं, कारण आमच्या उद्दिष्टामध्ये अनेक गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. त्या गोष्टींकडे लक्ष ठेवूनच आम्ही हे पुढे प्रवास करत आहोत. या माध्यमातून या ठिकाणी केवळ केवळ अभ्यासकांसाठी किंवा प्राध्यापकांसाठी हे तत्त्वज्ञान परिषद काय करतं असं नाही, तर हे तत्त्वज्ञान परिषद हे विद्यार्थ्यांना पुढे आणण्यासाठी सुद्धा एक प्रकारचं विचारपीठ, व्यासपीठ या ठिकाणी उत्पन्न करून देत असतं. आम्ही वर्षभर अनेक कार्यक्रम घेत असतो, अनेक प्राध्यापकांची चांगले चांगले व्याख्यानं घेत असतो. ते व्याख्यानं आम्ही ऑनलाईन घेतलेले आहेत, ऑफलाईन सुद्धा घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, जसे की या ठिकाणी सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांसाठी निबंध सादरीकरण स्पर्धा ठेवली, विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. पण मात्र या ठिकाणी थोडंसं असं नमूद करावंसं वाटतं की अगदी तुमच्या इलाख्यामध्ये, या मुंबई इलाख्यामध्ये आम्ही मागच्या वर्षी पालघरमध्ये जे काही अधिवेशन घेतलं, त्या पालघरमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा सहभाग निबंध सादरीकरण स्पर्धेला होता, तसाच वक्तृत्व स्पर्धेला होता. तो एक भरगच्च कार्यक्रम झाला होता. पण इथे मात्र तशा प्रकारे रिस्पॉन्स मिळाला नाही, एवढं मात्र उणीव आम्हाला वाटली. ही उणीव नक्कीच पुढील ज्यावेळेस तुमच्याकडे अधिवेशन आम्ही देऊ त्यावेळेस तुम्ही भरून काढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या माध्यमातून हा ज्ञानयज्ञ असाच सुरू राहील, या विचारांची मंथनं अशीच सुरू राहतील, या विचारांच्या मंथनातून चांगलं काहीतरी बाहेर काढण्याचा आमचा प्रयत्न असेल. या प्रयत्नामध्ये माझे सर्व सहकारी, जेणेकरून इथं उपस्थित असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष संगीता पांडे मॅडम, त्याचबरोबर माझे सर्व समितीमध्ये काम करणारे सर्वच आहेत, त्या सर्वांचं मोठं योगदान आहे. या योगदानाच्या बळावरतीच आम्ही हे पुढे घेऊन जात आहोत. यामध्ये केवळ आम्हीच आहोत असं नाही, तर तुम्ही असल्याशिवाय आम्हाला काही अर्थ नाही. म्हणून तुमची साथ आम्हाला आवश्यक आहे. ही साथ घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो असतो. त्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला. या ठिकाणीही आम्हाला सभासद वाढवायचे असतात, तर तसे 5 ते 7 सभासद आम्हाला या ठिकाणीही मतपमध्ये सहभागी झाल्याचे आम्हाला दिसून आलं. असंच प्रत्येक ठिकाणी आम्ही एक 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 करत सभासद वाढवत चाललेलो आहोत. आमची सभासदांची संख्या जवळपास हजाराच्या जवळ गेलेली आहे आणि म्हणून एक मोठं कार्य आम्ही उभं करतोय. या कार्यामध्ये तुमचं सर्वांचं सर्वांचा सक्रिय सहभाग मिळतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे. हीच आमची ऊर्जा असेल, ही ऊर्जा घेऊनच आम्ही पुढे जात आहोत. त्यामध्ये आम्हाला नेहमी आम्हाला पुढे ढकलण्याचं काम आमचे जे श्रेष्ठ गुरुवर्य आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून मिळत आहे. शुभदा जोशी मॅडम सारख्या या ठिकाणी तत्वज्ञानाचा पूर्ण अभ्यास केलेल्या व्यक्ती या ठिकाणी येऊन तिन्ही दिवस थांबतात आणि आम्हाला प्रोत्साहित करतात. या वयामध्येही ते या कार्य करत असतात. त्याचबरोबर मला उल्लेख करावा लागेल, मागील 20 वर्षापासून आमच्याकडे खुरांगे बाबा, खुरांगे बाबा एक बार उभे राहा. मागील 20 वर्षापासून हे बाबा नेहमी येत असतात, नेहमी येत असतात. यांचा आणि तत्वज्ञानाचा तसा काही संबंध नाही, पण तरी सुद्धा त्यांची उर्मी आहे की त्यांचं म्हणणं आहे, ज्याप्रमाणे वारकरी दरवर्षी पंढरपूरच्या यात्रेमध्ये जाण्यासाठी सामील होऊ इच्छितो, त्याप्रमाणेच माझी ही पंढरपूरची यात्रा आहे. त्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी मला यावंच लागतं. इथे विठ्ठल आणि रुक्माई मिळो अगर न मिळो, पण मला मात्र त्याच्यातून कोणती तरी ऊर्जा मिळते. ती ऊर्जाच मला पुढे घेऊन जात असते. चांगल्या प्रकारचा परिवार त्यांच्या हाताशी आहे. त्यांचा मुलगा माझ्यापर्यंत त्यांना सोडवायला येतो आणि मी तिथून सोडवल्यानंतर त्यांना घेऊन जातो. सर्व सर्व काही चांगलं आहे. हे अशा प्रकारचे संस्कार तिथं मिळत असतात. असा साधा माणूस सुद्धा तत्वज्ञान परिषद उभे करतो. त्याचबरोबर आमचे RR Kulkarni sir, ज्यांनी की स्वतःच्या शिरावरती विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेसाठी प्रोत्साहन दिलं, त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे व्यासपीठ मिळावं आणि त्या माध्यमातून अनेक वर्षापासून, गेल्या जवळपास 15 वर्षापासून त्यांनी ही वक्तृत्व स्पर्धा त्यांनी राबवलेली आहे. यामध्ये हे माणसं काय स्वार्थ आहे यांचा, पण तरी सुद्धा अशी लोक उभे करण्यासाठी, कारण तत्वज्ञान हे मी मगाशीच सांगितलं की केवळ शिकण्याची गोष्ट आहे असं नाही, तर ती अनुसरण्याची गोष्ट आहे. कारण शिकणं वेगळं असतं आणि त्याचं अनुसरणं किंवा अनुकरण करणं वेगळं असतं. हे अनुकरण व्हावं, आमची काही माणसं इथे येतात, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या विचारातून ते इथं व्यक्त होत असतात. त्यांचा इम्पॅक्ट, त्यांचा प्रभाव त्या त्या परिसरातील त्या त्या विद्यार्थ्यांवरती होत असतो. आणि म्हणून मला नक्कीच अभिमान वाटतो की हे तत्वज्ञान परिषद केवळ आणि केवळ या ठिकाणी येणं, 3 दिवस राहणं आणि खाणं आणि तसंच निघून जाणं असं करत नाही, तर इथे आम्ही नक्कीच काही ना काहीतरी तुम्हाला देऊन जात असतो. हे देऊन जात असताना मी नक्कीच याही गोष्टीचा उल्लेख करेन की हे 3 दिवसापासून चाललेलं हे जे काय सत्र आहे, वेगवेगळ्या प्रकारची सत्र आहे, त्यातील पहिल्या दिवसाचं आयोजन आणि नियोजन हे एवढं व्यवस्थित, देखणं, सुंदर आणि सर्वांना आपलंसं करून घेणारं होतं की तिथेच या प्राचार्य कॅप्टन असणाऱ्या या महाविद्यालयाच्या प्राचार्य, त्याचबरोबर स्थानिक सचिव भेले सर आणि त्यांचे सर्व संस्था प्रमुख, या सर्वांचं मला अभिनंदन करावंसं वाटतं की त्यांनी पहिल्याच दिवशी 75 धावा काढल्या होत्या. पहिल्याच दिवसामध्ये 75 धावा काढल्या होत्या, बाकीच्या 2 दिवसामध्ये 25 धावा. आता मात्र सेंचुरी पुरी झालेली आहे आणि म्हणून तुमचं आम्ही खूप खूप आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आम्हाला सर्व प्रकारची व्यवस्था दिली. आता ह्या व्यवस्थेमध्ये नेमकं काय, की आम्हाला अशी साशंकता होती की आमच्या लोकांच्या राहण्याची व्यवस्था काय होणार आहे. मागल्या वेळेस आम्ही आलो होतो तर इथे सिटी इन नावाचं हॉटेल होतं, तिथं उतरलो होतो. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गजबज असल्यामुळे नेमकेपणाने आम्हालाच आमचं काही समजत नव्हतं, तर इथे उतरता येईल का असं वाटलं होतं, पण नाही. अशा ठिकाणी व्यवस्था केली गेली की ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की आम्ही एखाद्या जंगल सफारीवर आलोय की काय. जंगल सफारीवर आलो म्हणजे जंगलामध्ये राहायला दिलं नाही त्यांनी, तर त्या ठिकाणी असणारी सर्व व्यवस्था होती. आमच्यापैकी कित्येक लोक पहाटे 5 वाजता, 4:30-5 वाजता, आमचे अध्यक्ष तर 4 वाजताच पाण्यामध्ये उतरले होते. स्विमिंग पूलमध्ये ते स्वतः पोहण्याचा आनंद घेत होते. इतकी चांगली व्यवस्था होते. मगाशीच कुणीतरी उल्लेख केला की मुलं, आमची माणसं रात्री 12 वाजता सुद्धा वॉकिंग करत होते. म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची भीती नव्हती, सर्व प्रकारची सुरक्षितता होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून काम करून गेल्यानंतर आम्हाला शांत झोप लागत होती. शांत झोप लागण्याचं निवास जर तुम्ही आम्हाला पुरवलेला असेल तर हे सर्व श्रेय तुमचं आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला 2 प्रकारच्या मेजवान्या या ठिकाणी तुमच्याकडून मिळाल्या. एक मेजवानी मिष्टान्न भोजनाची होती, तिन्ही दिवस आम्ही आस्वाद घेतोय. म्हणून मी तुमच्यासहित जे पक्वान्न भोजन शिजवत होते त्या आचार्यांचं सुद्धा आभार मानतो की त्यांच्या हातून आम्हाला गोड काहीतरी खायला मिळालं आणि ते खूप गोड होतं, त्याच्यामुळे आम्हाला डायबिटीस वगैरे होणार नाही, पण अतिशय आनंद मात्र नक्की मिळालेला आहे. त्याचबरोबर दुसरी मेजवानी होती ते काल तुमच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली बिंदी बाजार नावाची एकांकिका.
ही एकांकिका आपल्यासमोर काल जर आम्हाला इथं मत व्यक्त करण्याचा संधी दिली असते, तसं करतो. मी माझ्या कॉलेजमध्ये बऱ्याच वेळा असे मोठे मोठे कार्यक्रम केलेले आहेत. आलेल्या समोरच्या पाहुण्यांना त्याच्यावरती मत व्यक्त करायला होतो, त्यावेळेसच खऱ्या अर्थाने त्याला तुमच्या त्या कलाकारीला पावती मिळत असते. पण तरी सुद्धा मी आता तुमच्या त्या कलाकारीला पावती देतो की अतिशय ज्वलंत विषय तुम्ही निवडला आणि तो पुढे फुलवत नेला आणि खऱ्या अर्थाने त्या मुक्ताला खऱ्या अर्थाने तुमच्या बिंदीने न्याय केला. आणि म्हणून ही बिंदी बाजार, ही बिंदी बाजारच नाही तर अशा अनेक एकांकिका ज्यावेळेस तुम्ही कलाकार म्हणून सादर कराल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. कारण तुमच्याजवळ खऱ्या अर्थाने ती कलेची उर्मी आहे, ती उर्मी तुम्हाला मोठ्या यशापर्यंत घेऊन जाईल. हे माझं वाक्य शेवटपर्यंत लक्षात ठेवा. तुमच्यापैकी प्रत्येक कलाकार हा खऱ्या अर्थाने हाडाचा कलाकार वाटत होता, तो केवळ कृत्रिम कलाकार वाटत होता. आम्ही समोर बसून बघत होतो, पण तुम्ही त्याच्यामध्ये प्राण ओतत होता, जीव ओतत होता. इतक्या कष्ट घेऊन तुम्ही ते ज्वलंत विषयावरचे ते सादरीकरण केलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आम्ही या गोष्टीच्या माध्यमातून ती एक मेजवानी लुटली असं आम्हाला वाटतं. त्याचबरोबर आणखी या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की आमचा सहभाग किती होतोय, आमचे प्राध्यापक किती सहभागी होतात, पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्राध्यापकांचा सहभाग लाभला आणि जवळपास 150 पेक्षा अधिक पार्टिसिपंट या ठिकाणी येऊन गेले आणि आणखी आतापर्यंत काय आहे या सर्वांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने हे सर्व गोष्ट पुढे जात असते आणि याच्यामध्ये सर्वांचा सहभाग नसेल तर हे पुढे जात नसतं. अशाच प्रकारचा सहभाग, अशाच प्रकारचा प्रतिसाद आपण सर्वांनी आम्हाला द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी या 3 दिवसाच्या जो काही विचार मंथनाचा उपक्रम या ठिकाणी घेतला त्याबद्दल या महाविद्यालयाचे प्राचार्य, स्थानिक सेक्रेटरी आणि सर्व विश्वस्त मंडळ, संस्थेतील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ICPR नवी दिल्ली आणि सर्व माझ्या सहकारी मित्रांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.